आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत आपण माशाचं रस्साभाजी कशी बनवायची ते. यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण, कोथिंबीर घेतलेले आहे. छान माशांना हळद मीठ लावून मस्त स्वच्छ धुवून अशा पद्धतीने ठेवलेले आहे. आता आपल्याला इकडं कांदा, टोमॅटो, लसूण छान तेल घालून व्यवस्थित परतून घ्यायचे, जेणेकरून याचा कच्चापणा राहणार नाही यासाठी. अशा पद्धतीने आपण छान मस्त हे सर्व परतून घेतलेलं आहे. परतल्याच्या नंतर आपण त्याच तव्यावरती थोडंसं तेल घालून जे मासे होते मीठ हळद लावून ठेवलेले ते पण आपण यामध्ये थोडेसे असे उलटे पालटे करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा उग्र वास जाईल यासाठी. आणि आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. आता हे वाटण थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला छान आपण प्युरी बनवून घ्यायची अशा पद्धतीने. प्युरी बनवल्याच्या नंतर कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये ही प्युरी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही माशाचं कालवण करून बघा, तुम्हाला खूप छान लागेल आणि मस्त. अशा पद्धतीने आवडीचे मसाले वगैरे सर्व घालून कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेले आहे. आता पाणी इकडे उकळण्यासाठी ठेवलं होतं, उकळीचं पाणी आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान याला उकळी आली की यामध्ये आपण परतून ठेवलेले जे मासे होते ते घालून घेणार आहोत आणि मस्त 5-10 मिनिटांसाठी छान एक मोठी उकळी काढून आणि 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आणि वाट कसली बघताय, छान मस्त बघता बघता आपली माशाचं पातळ कालवण बनवून अशा पद्धतीने झटपट बनवून तयार झालेलं आहे. एकदम खमंग आणि एकदम सुगंध सुटलेला आहे घरामध्ये. एकदम सोपं आणि साध्या पद्धतीने आपण ही भाजी बनवलेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.